नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhijit Sana Maths या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. इथे आपण सराव संच पाच पॉईंट एक probability या प्रकरणाचं मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम या दोघांचंही एकाच वेळेस गणित घेणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे इथे, how many possibilities are there in each of the following? खालील प्रत्येक बाबीमध्ये किती शक्यता आहेत? तर प्रश्न आपण इथे व्यवस्थित वाचून घेऊया. तर प्रश्न अशा प्रकारे आहे, Vanita knows the following sites in Maharashtra. She is planning to visit one of them in her summer vacation. Ajanta, Mahabaleshwar, Lonar Sarovar, Tadoba wild life sanctuary, Amboli, Raigad, Matheran, Anandwan. तर मराठीमध्ये वनिताला महाराष्ट्रातील खालील पर्यटन स्थळांची माहिती आहे. त्यातील एका ठिकाणी मे महिन्याच्या सुट्टीत ती जाणार आहे. अजिंठा, महाबळेश्वर, लोणार सरोवर, ताडोबा अभयारण्य, आंबोली, रायगड, माथेरान, आनंदवन अशा प्रकारे. तर या प्रश्नामध्ये आपल्याला शक्यता काढायची आहे. तर एकूण किती स्थळे दिलेली आहेत ते मापून घेऊया. तर अजिंठा एक, महाबळेश्वर दोन, लोणार सरोवर third, fourth, fifth, six, seven and eight. Total numbers of the places she can visit are eight places. Therefore, uh, the total number of possible places in Maharashtra she can visit is eight. तर येथे महाराष्ट्रात आठ पर्यटन स्थळे दिलेली आहेत, जी इथे अजिंठा, महाबळेश्वर, लोणार सरोवर, ताडोबा अभयारण्य, अंबोली, रायगड, माथेरान, आनंदवन. तर एकूण ही यांची संख्या ही आठ असल्यामुळे एकूण शक्यता ह्या आठ आहेत. तर दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, any day of the week is to be selected randomly. एका आठवड्यातील वार यादृच्छिक पद्धतीने निवडायचा आहे. तर आन्सर एका आठवड्यात सात वार असतात, जसं सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. The total days in a week are seven, that is Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday and Sunday. The total number of the days are seven. Therefore, the possibility uh, of uh, the week to be selected randomly is seven. म्हणजे सात वारांमध्ये एक वार निवडणे याचा याची शक्यता ही सात आहे. अशा प्रकारे आपण एक एक प्रश्न घेऊ. तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, select one of the card from the pack of fifty two cards. पत्त्याच्या कॅटमधून एका पत्ता यादृच्छिक पद्धतीने निवडायचा आहे. तर पत्त्याच्या कॅटमध्ये एकूण बावन्न पत्ते असतात, त्यामधून एक पत्ता निवडणे म्हणजे out of fifty two cards we have to select the single one. Therefore the possibilities, there are fifty-two possibilities which we can draw a single card from uh, the pack of fifty-two cards. Uh, now fourth question is, one number from ten to twenty is written on each card. Select the one card randomly. प्रत्येक कार्डावर एक संख्या म्हणजे दहा पासून वीस पर्यंतच्या संख्या लिहिल्या आहेत, त्यातून एक कार्ड यादृच्छिक पद्धतीने निवडायचं आहे.
तर इथे दहा कार्ड्स दिलेले आहे. इथे दहा ते वीस असे कार्ड्स दिलेले आहे. आपल्याला वाटतं की दहा ते वीस म्हणजे एकूण दहा कार्ड्स असतील, पण जर आपण व्यवस्थित त्यांना मोजलं म्हणजे दहा, एक, हा दोन, हा तीन, हा चार, हे पाच, हे सहावं, हे सातवं, आठवं, नववं, दहावं आणि हे जे वीस आहे हे अकरावं. We found that there are eleven cards. आपल्याला अकरा कार्ड्स आपल्याला इथे दिसत आहेत. म्हणजे दहा ते वीस पर्यंतच्या संख्या लिहिलेल्या कार्डाच्या संचात एकूण अकरा संख्या इथे आपल्याला मिळालेल्या. We count total number of cards uh, are eleven. Uh, in such a way we have solved this uh, uh, practice set five point one. Then do like, share and subscribe Abhijit Sana Maths to get more videos.